जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी इंदोरा बुद्धविहार परिसरामध्ये आहे आणि इंदोरा बुद्धविहार परिसरामध्ये हे शाक्य संघ दिनदर्शिका 2025चं विमोचन करण्यात आलं. भदंत आर्य सुरई ससाई नागार्जुन यांच्या हस्ते हे विमोचन करण्यात आलं. हे पोलीस अधिकाऱ्यांची संघटना आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही शाक्य संघ दिनदर्शिका 2025 काढण्यात आलेली आहे. काय सांगाल, 2025 दिनदर्शिका, शाक्य संघ दिनदर्शिका तुम्ही काढलेली आहात, नेमका काय उद्देश होता तुमचा?
शाक्य संघ महाराष्ट्राचा सध्या आमच्या संघाच्या वतीने मी अध्यक्ष आहे, अध्यक्ष म्हणून मी बोलतोय. याचा उद्देश हाच की संपूर्ण समाजात इव्हन प्रत्येक पोलीस परिवारात ही दिनदर्शिका जावी आणि यामध्ये जी नमूद आहे त्याबाबत सर्व लोकांना माहिती व्हावे आणि आमच्या शाक्य संघासोबत इतरही लोक जुळावेत, इतरही पोलीस जुळावेत आणि इतरही लोक जुळावेत, हा त्यामागचा उद्देश.
सर, पोलीस विभागामध्ये तुम्ही कार्यरत होते आणि आता निवृत्त झाले. निवृत्त झाल्यानंतर धम्माची सेवा तुम्ही करत आहात, काय सांगाल?
बरोबर आहे, कारण आम्ही नोकरीत असताना आम्हाला समाजाप्रती किंवा धम्माप्रती आम्हाला तेवढा वेळ मिळाला नाही. आम्ही संपूर्ण खात्याला तो वेळ देण्यात आला, परंतु आम्ही या खात्यात जरी आलो तरी शेवटी आम्ही बाबासाहेबाच्या ऋणामुळे आम्ही या खात्यात आलो आहे. तेव्हा आमच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं कर्तव्य बनते की आपण सेवानिवृत्त झाल्यावर समाजाला काहीतरी आपलं देणं आहे, म्हणून आम्ही ही शाक्य संघ म्हणून आम्ही संघटना काढलेली आहे. आणि आमच्या मार्फत संपूर्ण समाजाला एक चांगला मेसेज जावा हा त्यामागचा हेतू आहे.
याच्या किंमत किती ठेवलेली आहे?
सध्या किंमत आम्ही एक सहयोग राशी म्हणून, धम्म राशी म्हणून आम्ही 70 रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि आम्ही सध्या आमच्या पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि प्रत्येक जिल्ह्यात पाठवणार आहोत. इथं सोलापूर, नांदेडचे लोक आहेत, आमच्या इकडे लातूरचे लोक आहेत, अमरावतीचे लोक आहेत, अकोला अमरावतीचे आणि आमच्या नागपूरचे. तर आम्ही सर्व संपूर्ण पोलीस महाराष्ट्रात, सोलापूरही आहे, लातूर पण आहेत.
म्हणजे संपूर्ण विदर्भातून आलेले आहात. महाराष्ट्रातून.
आणि त्यांना आम्ही इथल्या दिनदर्शिका आम्ही पाठवणार आहोत, 200-200 सर्वांना वाटून देणार आहोत त्याप्रमाणे.
मी सर्वांकडे येतोय. सर्वांनी शुभेच्छा द्यायला हव्या. भंते जी, आप क्या बताओगे, इतनी अच्छी ये दिनदर्शिका निकाली, शाक्य संघ दिनदर्शिका 2025, आप क्या शुभेच्छा दोगे?
बहुत अच्छा कार्यक्रम है ये।
सावित्री बाई महात्मा फुले, उनके जीवन चरित्र को मैं पढ़ा और कार्यक्रम में भी बहुत गया, बहुत अच्छा काम किया। ऐसे सब बच्चा बच्ची को एजुकेशन देना चाहिए है। ये पुरुष लोग भी, टीचर लोग भी सोचा है, इसे ऐसे अच्छा कैलेंडर निकाला।
अच्छा कार्य कर रहे हैं.
बहुत धन्यवाद.
आई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा आले, कुठून आलेत तुम्ही?
मी नागपूरहूनच आले आहे.
काय सांगाल या दिनदर्शिका संदर्भात?
खूप चांगलं कार्य करत आहेत हे लोक शाक्य संघाचे. बस, तुम्ही सांगा.
सर, तुम्ही काय सांगाल? तुमचा परिचय द्या.
मी retired commandant CO, State Reserve Police Force, आता सध्या निवृत्त आहे. मी नोकरीमध्ये असताना समाजाशी माझे संबंध कमी होते, कारण नोकरीमध्ये वेळ मिळत नव्हता. परंतु सेवानिवृत्त झाल्यानंतर समाजाचं ऋण माझ्या खांद्यावर आहे, म्हणून समाजात जुळावं आणि याच माध्यमातून या संघाने, शाक्य संघाने दिनदर्शिका निर्माण केलेली आहे. याचा उद्देश एकच आहे की या दिनदर्शिका माध्यमातून घराघरात संदेश जावा आणि समाजातल्या प्रत्येक घटकाने चांगलं राहावं, जगावं आणि बाबासाहेबांनी शिकवण दिलेली आहे ती पालन करावे आणि समाजातला प्रत्येक घटक शिक्षित व्हावा, संघटित व्हावा, संघर्ष करावा आणि समाजाचं ऋण फेडावं आणि प्रत्येकाने सर्वांना सर्वांना घेऊन चालावं आणि इतर लोकांमध्ये मिळून मिसळून राहावं आणि हा जो कटुता आहे, भेदभाव आहे, समाजातला जो घातक कलंक आहे हा निपटून काढावा. सगळ्यांनी प्रेमाने राहून आपलं कार्य नीट करावं, ही या संघटनेच्या माध्यमातून या दिनदर्शिकेचं महत्त्व आहे, अशी माझी मनोकामना आहे.
एक मी तुम्हाला सांगेल की समाजामध्ये चांगले विचार जावेत आणि म्हणूनच ही शाक्य संघ दिनदर्शिका 2025 ही काढण्यात आलेली आहे. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी जे मिळून एक संघटना काढलेली आहे, त्या संघटनेच्या मार्फतच ही दिनदर्शिका काढण्यात आलेली आहे. आमच्यासोबत ॲडव्होकेट सुद्धा आहेत, सिनियर ॲडव्होकेट. काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल तुम्ही या दिनदर्शिकेला?
मी ॲडव्होकेट अजय निकोसे, सरकारी अभियोक्ता आणि जिल्हा सरकारी वकील. मी शाक्य संघ दिनदर्शिका 2025 ज्यांचं विमोचन आज माननीय परमपूज्य आदरणीय भंतेजी यांच्यामार्फत करण्यात आले आहे. हे दिनदर्शिका लोकांपर्यंत जाईल आणि लोकांपर्यंत जाऊन बाबासाहेब आणि बुद्ध भगवान आणि जे महापुरुष झाले त्यांचे विचार घरोघरी जातील. पोलिसांचे जे मुलं आहेत जे सकाळी बघतील त्यांच्यामध्ये उत्साह येईल आणि तेही धम्माप्रती आणि बाबासाहेबांच्या चळवळीप्रती ते एकनिष्ठ राहतील. आणि आता सेवानिवृत्त झाल्यानंतर ही जी शाक्य संघटना आहे ही पे बॅक टू सोसायटी करत आहे. त्यांनी केलेलं काम ह्या त्यांच्या जीवन नोकरीच्या काळामध्ये त्यांनी तर समाजाची सेवा केलीच, समाजाला योगदान दिलं, चांगलं योगदान, आणि ते आता पूर्ण रूपानं काही रिस्ट्रिक्शन असतात सरकारी नोकरीमध्ये ते दूर करून आता समाजाप्रती पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून जे योगदान देत आहेत त्यांच्या मी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि माझ्या संघटनेच्या वतीने आणि इंदोरा बुद्ध विहाराचा मी संचालक असल्याने इंदोरा बुद्ध विहारातर्फेही त्यांचे अभिष्ट चिंततो आणि असंच कार्य समाजात करत राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
शाक्य संघ ही जी संघटना आहे, ही संघटना निश्चितच चांगलं कार्य करत आहेत. काय सांगाल तुम्ही?
मी अशोक दिलपाक सोलापूरहून आलो आहे. शाक्य संघाचं रोपटं सोलापूरमध्ये धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या अगोदर सन 2022ला लावलं गेलं आणि शाक्य संघाच्या रोपट्याच्या फांद्या सध्या महाराष्ट्रात पसरत आहेत. 6 जिल्ह्यात रजिस्ट्रेशन झालेलं आहे शाक्य संघाचं आणि 16 जिल्ह्यात व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि असं करून मी 27 जिल्ह्यात पोहोचलेलो आहे शाक्य संघाच्या माध्यमातून आणि संपूर्ण शाक्य संघ हा महाराष्ट्रात मला न्यायचा आहे. त्या दृष्टीनं त्या सगळ्यांचं सहकार्य आहे, त्या दृष्टीनं माझं काम चालू आहे. शाक्य संघ दिनदर्शिका काढण्याचा उद्देश असा आहे की पोलिसांचं या माध्यमातून संघटन व्हावं. या शाक्य या संघ याच्यामध्ये सर्व बाबासाहेबांच्या ऐतिहासिक घडामोडी आहेत, जे स्पर्धा परीक्षेला मुलांना आवश्यक आहेत असं दिसल्यानंतर ते दिसावं आणि त्यामधून पोरांचा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास व्हावा आणि महाराष्ट्र शाक्य संघाचं संघटन व्हावं, पोलिसाचं संघटन व्हावं आणि संघटन झाल्यानंतर आपल्याला काय पण करता येतं भविष्यात. संघटन हे काळाची गरज आहे, त्या दृष्टीने आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. एवढं. जय भीम.
शाक्य संघ संपूर्ण 27 जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि आज ह्या दिनदर्शिका 2025 शाक्य संघ दिनदर्शिका 2025 चं विमोचन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, कुठून आले तुम्ही?
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी शाहूराज कांबळे, लातूर जिल्हा येथून आलेलो आहे. शाक्य संघाची प्रेरणा जी आहे ते मला अशोक दिलपाक साहेबाकडून मिळाली आणि मी माझ्या जिल्ह्यामध्ये ते ओपन केले आणि त्याचं दोन्ही याचं माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे शाक्य संघाचं.
तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
मी अशोक चौरपगार, नागपूर शहर शाक्य संघ महाराष्ट्र यांच्याकडनं सर्व महाराष्ट्र सेवानिवृत्त पोलिसांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. प्रत्येकाने ही दिनदर्शिका घ्यावी आणि याच्यामध्ये जे दिलेलं ज्ञान आहे प्रत्येकाच्या घरोघरी जावं, हीच माझी सर्वांना विनंती आहे. जय भीम.
निश्चितच सर, तुम्ही काय सांगाल?
मी राजेंद्र धोपटे.
2012मध्ये सेवानिवृत्त बहुजन बहुउद्देशीय संस्थाची स्थापना झाली. त्या माध्यमातून आम्ही सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी हे समाजासाठी चांगलं काम करावं असा प्रयत्न सुरू आहे. आणि त्यानंतर 2022मध्ये शाक्य संघ याला आम्ही जुळलेलो आहोत. या माध्यमातून धम्माचा प्रचार होईल आणि आमची येणारी पिढी आम्ही ज्याप्रमाणे काम करतो त्यांना ते प्रोत्साहित करेल असं वाटते. आज दिनदर्शिका याचे लोकार्पण झाले आहे, त्याबद्दल माझ्या शुभेच्छा आहेत.
तुम्ही शुभेच्छा द्या.
धन्यवाद. मी अरुण शिरसाट, भीमराज लोणार यांचे मोठे भाऊ आहे मी.
तुमचा परिचय द्या.
मी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आहे, माझा परिचय आहे सगळ्यांना आणि ज्या विषयावर बोलायचं होतं ते प्रत्येक जण बोललेले आहेत, त्यामुळे मी काही बोलू इच्छित नाही. खूप खूप धन्यवाद.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की ही जी दिनदर्शिका आहे, शाक्य संघ दिनदर्शिका जी आहे 2025, शाक्य संघ ही पोलिसांची एक संघटना आहे, त्यांच्या माध्यमातून ही दिनदर्शिका काढण्यात आलेली आहे. या शाक्य संघ दिनदर्शिकेचं जे लोकार्पण आहे आज इंदोरा बुद्धविहारामध्ये भदंत सुरई ससाई नागार्जुन यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या दिनदर्शिकेचं मूल्य जे आहे मात्र आणि मात्र 70 रुपये एवढं आहे. महाराष्ट्रातील सर्वांना जे तमाम जे माझे वाचक आहेत, जे माझे प्रेक्षक आहेत, त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी आजच शाक्य संघ दिनदर्शिका 2025 विकत घ्यावं आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पाडावी हीच विनंती आहे. आपण बघत राहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.